महिला मुख्यमंत्रीचे नावांची चर्चा मोठ्या प्रमाणात होत आहे आणि तुम्ही म्हणताय तुमची सत्ता महायुतीची सत्ता येत आहे.
पंधरा दिवसापूर्वी तुमच्याच माध्यमातून Sharad Pawar साहेबांचं वक्तव्य आम्ही एक बघितलं आणि ऐकलं. त्याच्यामध्ये ते असं म्हणाले होते की संख्याबळ आल्याशिवाय मुख्यमंत्री ठरवणं योग्य नाही. दुसरं ते असं म्हणाले होते की नवीन चेहरा देखील असू शकतो. तिसरं ते म्हणाले होते की निवडणुकीच्या अगोदरच मुख्यमंत्री पद ठरवण्याचा काही जो आग्रह आहे काही लोकांचा तो चुकीचा आहे. ही तीनच वाक्य मी तुम्हाला काय सांगितले, याच्यातच आदरणीय पवार साहेबांनी एका दगडात तीन पक्षी मारलेले आहेत. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीच्या लोकांना की स्वतः भानावर या की संख्याबळ असेल तरच मुख्यमंत्री होणार आहे, नंबर एक. नंबर दोन, त्यांनी असं सांगितलेलं आहे की आल्यानंतर आपण ठरवू मुख्यमंत्री कोण करायचं आहे, त्याच्यामुळे आताच मुख्यमंत्री कोणी ठरवू नये. म्हणजे उबाठाचे पक्षप्रमुख जे काय मी मुख्यमंत्री म्हणतात ते नाही म्हणून त्यांनी सांगितलं. आणि तिसरं त्यांनी असं सांगितलं की नवा चेहरा देखील असू शकतो. याचा अर्थ त्यांनी आपल्याच पक्षातल्या काही नेत्यांना सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री पदाचं पद डोळ्यासमोर ठेवून पक्षाचं काम करू नका, तर संख्याबळ आणण्यासाठी काम करा. मला असं वाटतं की ही परवाची पंधरा दिवसापूर्वीची त्यांचीच मुलाखत ही आम्हाला सकारात्मक वाटते आणि त्यांना त्यांच्याच मुलाखतीतनं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की जोपर्यंत संख्याबळ नाही तोपर्यंत काही ठरवणं हे उचित नाही.